नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली आहे मित्रांनो. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना लवकरच खात्यावर पडणार आहे. तर हा हप्ता कधी पडणार आहे, त्यासाठी शेतकऱ्यांना काय करावे लागणार आहे, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळाव्या हप्त्याची तारीख पाहण्यासाठी पी एम किसानच्या ऑफिशियल पोर्टलवर यायचं आहे मित्रांनो. त्या वेबसाईटवर आल्यानंतर मित्रांनो, आपल्याला थोडं स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण खाली पाहू शकता की इथे हेडलाईन दिली आहे की Honourable Prime Minister will release the the sixteenth installment of P M Kisan scheme on twentieth February twenty twenty four. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता हा दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पडणार आहे. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी तर पी एम किसान हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे. आणि शेतकऱ्यांना काय करायचं आहे, तर मित्रांनो, आपण पाहू शकता, E K Y C is mandatory for P M Kisan register farmers. O T P based O P O T P based E K Y C is available on P M Kisan portal. On nearest C S C center may be contact for biometric based E K Y C. म्हणजेच मित्रांनो, ज्या शे ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली नाही, त्या शेतकऱ्यांनी जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन बायोमेट्रिक पद्धतीने किंवा ओ टी पीच्या माध्यमातून ई के वाय सी करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्याची तारीख डिक्लेअर झाली होती, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा हप्ता दोन हजार रुपयांचा शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहे. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.